आत या की.
मला
आजच्या या आढावा बैठकीच्या माध्यमातून आपल्या जय मल्हार क्रांती संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष सन्माननीय अंकुशरावजी जाधव सर यांचा फलटण तालुका कमिटीच्या वतीने आमचे मार्गदर्शक आदरणीय बापूनाना आणि बाळासाहेब मदने आदरणीय अंकुश जाधव सरांचा या ठिकाणी सन्मान करते.
तुम्ही हात लावा, हात लावा.
इकडं सांगा.
तसं जरी.
क्रांती संघटना ही आपली एवढी मोठी संघटना आहे, म्हणजे आता संघटनेत एखादा पदाधिकारी पद द्यायचं म्हणलं तर अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष दिलं तर खाली पदाधिकारी द्यायला कार्य म्हणजे कार्यकर्ते नसतात काही लोकांकडे. पण जय मल्हार क्रांती संघटना आपली एवढी मोठी आहे की ह्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये फादर बॉडी दौलतनाच्या नेतृत्वाखाली, युवक बॉडी आमचे महिलांची बॉडी आहे, त्यानंतर आपलं नोकरदार आघाडी, महिला आघाडी, उद्योग आघाडी, अशा बऱ्याच आघाड्या बऱ्याच समिती आहेत, त्यामध्ये लोक आपली काम करतात. तर आजचा आढावा बैठक ह्याच्यासाठी घेतली की जय मल्हार क्रांती संघटनेचे पदाधिकारी आपण आता दिल्यात किती, आता अध्यक्ष एखादा दिला तर त्याच्याखाली उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष, सचिव दिलं तर त्याच्याखाली पदं किती आहेत काय, आता वारंवार सांगितलं पदाधिकाऱ्यांना आता की बाबा पदं सगळे द्या, पदं द्या, पण ते खाली काही कारवाई झाली नाही. त्यामुळे आता ही बैठक आहे की आता थोडक्यात रिकाम्या जागा भरा असा कार्यक्रम राहील आपला. जी काही पदाधिकाऱ्यांची पहिली आपली यादी दिलेली आहे, आता सातारा उत्तर जिल्हा आहे तर सातारा उत्तर जिल्ह्यामध्ये कोरेगाव सॉरी फलटण, मान, खटाव आणि इकडं वाई आणि खंडाळा हा विभाग आपला उत्तर केलेला आहे, उत्तर जिल्हा. तर उत्तर जिल्ह्याचं फादर बॉडीचा अध्यक्ष, त्यानंतर युवकचे, महिलांची बॉडी, अशी सर्व बॉडी आपल्याला चालू निवडायची आहेत. मग पहिला पदाधिकारी दिलेले आहेत. आता त्याच्यामध्ये ही बैठकच ह्याच्यासाठी घेतल्या सरांच्या उपस्थितीत, सर आपल्याला शेवटी मार्गदर्शन करतील. पण आता जे काही पदाधिकारी दिले आहेत त्यांची नावं मी तुम्हाला सांगतो, त्याच्यामध्ये काम कोण करते काय नाही बघा, आणि ह्याच्यानंतर आपण म्हणजे बदल करायचा. आता ही आहे जुनी यादी, त्यानंतर बराच पदा बदल केलाय ह्याच्यामध्ये. आता ही नवीन जी बॉडी आहे त्याच्यामध्ये तुम्ही त्या पद्धतीनं हे करा. हे दीपक भाऊच्याकडे तुमच्याकडे नाही, आदेश तुमच्याकडे ठेवा. आता नवीन मधली ना, बरोबर. मान तालुक्यात पदाधिकारी दिलेले नाही आपण, फलटण तालुक्याची महिला आघाडी नाही, म्हणजे आपल्याकडे यादी नाही तशी. हा.